अहो, ती भाजी खाऊ नका, त्यात मीठ जास्त पडले.
अगं काय होते, बाकी चुका माणसानं पदरात घेतल्या पाहिजे. हा, जाऊ दे, खातो.
आता ग माई, या माणसाला आज दिवस कुठून निघला?
अगं तू तिकडून पकड ना, तुला पिऊ लागतो मी. हा हा, पकड.
काहीतरी भानगड नक्कीच आहे. हा.
मी गहू निसू लागू का ग तुला?
काय लावलं हो सकाळपासून तुम्ही? डोक्यावर पडली की काय?
नाही नाही, अ, तुझं ना बँकेचं पासबुक भेटलं ग. लाडक्या बहिणी योजनेचे पंधराशे पंधराशे रुपये जमा झाले तुझ्या खात्यात.
हा, आम्हा बहिणींना दिलेला शब्द सरकारनं पाळला. बहिणीच्या मागे महायुती सरकार भाऊ म्हणून आता खंबीरपणे उभे आहे बघा.
बरं चल की मग जाऊन येतो आपण बँकेमध्ये. हा हा?
हा, अच्छा अच्छा, आत्ता आलं माझ्या ध्यानात. सकाळपासून हा बुवा माझ्या माग पुढं गोंडा का घोळवत आहे ते. एक रुपया पण देणार नाही मी माझा. हा, आणा ते पासबुक इकडं.
बैगन.